सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे 11 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सुमतीमधूनच लहर आल्यासारखी अल्लडपणा करत कधी कधी म्हणायची, अहो मला आणखीन एकदा प्रेग्नेंट राहायचं आहे तुमच्याकडून. राजवीरचा स्वभावही मिश्किल होता. तो चक्रावून म्हणाला, मग ही आधीची दोन कोणाचे आहेत? आणि तिला तिच्या बोलण्यातली चूक समजायची आणि ती हसत बसायची. तो म्हणायचा, बावळट कुठली, काही बोलते. ती कधी काय बोलेल याचा नेम नसायचा. मग तो म्हणाला, पण असं तुला का वाटतंय? मग लाडात येत म्हणायची, तुम्ही माझे लाड करत नाही. मला वाटतं की तुम्ही खूप लाड करावेत ना अजून माझे कायम. जेव्हा मी गरोदर असायचे तेव्हा तुम्ही लाड केले आणि सगळं ऐकायचा माझं, माझी सेवासुद्धा करायचा. आता तसं काही करत नाही, उलट मलाच खूप दमवता, सारखी कामं सांगता. राजवीरसुद्धा साधा पेपर हवा असला तरी तो सुमतीलाच हाक मारायचा आणि तिला हातातलं काम ठेवून त्याच्या सेवेसाठी हजर राहायला लागायचं. तिलाही तिचं आवरायचं असतं. मग ती म्हणायची, लगेच म्हातारा झालं काय तुम्ही? हातपाय चालतात ना अजून तुमचे? पुरुष असल्याचा आणि नवरा असल्याचा पुरेपूर फायदा घ्या हां. आणि त्यावरूनच त्यांचं भांडण लागायचं. राजवीरसुद्धा फार हट्टी आणि दुराग्रही स्वभावाचा. दादागिरी आणि नवरेगिरी करायचा तिच्यावर. आणि आळशीही तितकाच होता. तोही शेंडेफळ होता. मग लाडका होता आईचा. प्रत्येक गोष्ट त्याच्या हातात मिळायची. तो तिला काम सांगायचा. गडबडीत जरा कमी जास्त झालं तर समजून न घेता वर तिलाच नावं ठेवायचा की तू माझं काम करत नाही, हेळसांड करतेस, आळशी आहेस, काळजीपूर्वक काम करत नाही, असे तो तिला टोमणे द्यायचा. आणि त्याने टोमणे दिले की तिला त्याचा खूनच करू वाटायचा. आणि ती म्हणायची, कोण किती आळशी आहे देव बघतोय सगळं वरून, आणि तो ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा देतोच. खूप मनापासून तिला राग यायचा त्याचा. तिच्याकडून चुकून दूध उघडं राहिलं तर तो त्या दुधाच्या पातेल्यापाशी जायचा आणि बोलायचा, पण झाकायचा मात्र नाही. आणि प्रत्येक गोष्टीत असंच करायचा. ती म्हणायची, तुमच्या हाताला मेहंदी लागली आहे का? पण तुझं लक्ष कुठं असतं ते बघ ना. तो टोमणा मारत म्हणाला. सुट्टी दिवशी तर बघायलाच नको. तिला सुट्टीच नको वाटायची. तो जवळ उभा राहून सगळी कामं करून घ्यायचा. तिच्या जीवावर यायचं. तो बाहेरची कामं तेवढी करायचा, साहित्य आणून द्यायचा. घरात अजिबात मदत करत नव्हता. तीही जॉब करायची, कंटाळायची, पण तिचं ते दुखणं त्याला समजत नसायचं. घर सांभाळून नोकरी करायला जमत असेल तरच कर नोकरी असं म्हणायचा. आणि ती रडकुंडीला यायची. कोणासाठी नोकरी करते मी? त्या नोकरीचा काहीच फायदा नव्हता तिला, पण तरीही ती जिद्दीने करायची. कधी कधी वाटायचं इतर बायकांसारखं नवऱ्याच्या जीवावर बसून खावं, कशालाही दगदग, कारण नवरा समजून घेत नाही.
मग काय करणार, संसार तर दोघांचाही आहे ना. त्याच्या खांद्याला खांदा लावून कामही करायचं आणि घरी आलं की एकटीने घर सांभाळायचं. दरवाजाचं कुलूपसुद्धा तो बाहेर जाताना लावत नव्हता. ती पुढे गेली तर तिला परत बोलवून तिलाच लावायला सांगायचा आणि सारखा सारखा प्रश्न विचारायचा, नीट लावलास ना? मग ती वैतागून म्हणायची, मग तुम्हीच का नाही लावलं? मी लावतो पण त्या कुलपाकडेच बघत बसतो, नीट लागलं की नाही ते बघत, असं तो म्हणायचा. तो फार संशयी होता. प्रत्येक कामात तो संशय घ्यायचा आणि खूप वेळ वाया घालवायचा. त्यानं एखादं काम केलं की त्याचा विश्वास बसत नव्हता स्वतःवर. पण तिचं तसं नव्हतं. प्रत्येक कामात हुशार होती ती. पटापट सगळी कामं करायची. म्हणूनच तो तिच्याकडून खूप जास्त अपेक्षा ठेवायचा. कुठला कार्यक्रम असो किंवा गावाकडचे कार्यक्रम, सगळं हिच्यावरच पडायचं. ती सुद्धा सगळं करायची, पण कधी कधी वैतागायची. आणि एवढं सगळं करून सुट्टी संपून जायची आणि वरून त्याचा आग्रह, सोबत फिरायला चल म्हणून. आणि ती म्हणायची, अजिबात मला कुठेही फिरायला यायचं नाही. एवढं सगळं काम करून काडीची एनर्जी नसते तिच्यात. तो म्हणायचा, नवऱ्यासोबत फिरायची लाज वाटते का? आणि ती म्हणायची, जा मग, येतच नाही. पण मुलांची तरी इच्छा असते फिरायला जायची. बारकं म्हणायचं, बाबा राहू दे तिला, चला आपणच जाऊया. कारण ही सोबत असली की सतत नवरा बायकोची कटकट व्हायची. शिवाय हॉटेलमध्ये सुद्धा जास्त खाऊ द्यायची नाही ती. बाबा एकटे असले की भरपूर चारायचे. त्यामुळे बारकं म्हणायचं, आईला सोबत नको. पण राजवीरला मात्र बायकोच सोबत लागायची. पुन्हा कडाक्याचं भांडण व्हायचं आणि पुन्हा पाय आपटत गाडीत बसायची. शेवटी त्याच्याच मनासारखं व्हायचं आणि राजवीर हसून म्हणायचा, शेवटी विजय सत्याचाच होतो. आणि मग ती हसायची. तिला त्याच्यासोबत बाहेर जायचा कंटाळा यायचा, कारण रस्त्यात सुद्धा तो गाडीवाल्यांना, जाणाऱ्या वाहनांना सारख्या शिव्या घालायचा. टू व्हीलरवाला आडवा आला की हमखास शिवी द्यायचा. ती म्हणाली, यांनाच नीट गाडी चालवता येत नाही. आणि तो तिच्यावर चिडायचा. ती म्हणायची, रस्ता काय आपल्या एकट्याच्या बापाचा आहे का, थोडं समजून घ्या ना. तो चिडून म्हणायचा, तू बसतेस का इथं ड्रायव्हर सीटवर? ती म्हणायची, उठा बसते, तोंड बघ आरशात, आम्हाला घरी जायचंय, स्मशानात नाही. आणि पुन्हा एकच हशा पिकायचा. त्याच्याशी भांडत असताना तिला सारखं हसू यायचं त्याच्या विनोदी बोलण्याने. एकदा तिला लस्सी प्यायची इच्छा होती आणि तो लस्सीसाठी तिला घेऊन फिरवत होता आणि तिला आता तिथेही धीर निघत नव्हता. खूप वैतागली आणि म्हणाली, चला राहू द्या. तिचा आता मूड गेला होता, पण तो काही ऐकत नव्हता. तिला लस्सी पाजायची म्हणजे पाजायची. शेवटी चिडलेल्या तिला त्यानं लस्सी पाजली आणि ती शांत झाली आणि लाडानं म्हणाली, माझा नवरा बेस्ट नवरा आहे. आणि बारकं म्हणालं, खायला दिलं की लगेच गोड बोलते. आणि ती त्याला फटका द्यायची. कधी कधी तर खूळ आलं की बोर झालं की मुद्दाम भांडण उकरून काढत होती. मग सगळं भांडून झाल्यावर म्हणायची, आता कसं मस्त फ्रेश वाटतंय ना. मग ती आता हट्ट करून म्हणाली, मला प्रेग्नंट व्हायचं आहे. मुलं झाल्यापासून तुम्ही पुन्हा माझे लाडच नाही केले, म्हणून मला प्रेग्नंट राहायचं आहे.
मग तो म्हणायचा, मग कायम तुला भरलेल्या पोटात ठेवली पाहिजे हो ना? आणि ती म्हणायची, हो मग तुम्ही माझ्या घरच्यांना वचन दिलं होतं की नाही की कधीच तुमच्या मुलीला रिकाम्या पोटी नाही ठेवणार. तो हसला आणि म्हणाला, अगो उपाशी नाही ठेवणार असा त्याचा अर्थ होतो, पण त्याचा हाही एक अर्थ होतोच की, असं म्हणून एकटीच खूप खूप हसायची. आणि तो तिला म्हणाला, पण आता ऑपरेशन तर केलं. मग म्हणायची, आजकाल सगळं होतं आणि आपल्याला एक मुलगी हवी होती असं बायका सारखं म्हणतात, मग तू काय म्हणतेस? मग ती फार छाती फुगवून सांगायची, मी त्यांना म्हणते की मला काही मुलगी होत नाही का, पण आम्ही दोघेही सरकारी जॉबला आहे म्हणून दोनवरच थांबावं लागलं. 7-8 चान्स घेतले असते तर एखादी तरी मुलगी झालीच असती की, हो की नाही हो? आणि तिचं हे अल्लड बोलणं ऐकून राजवीर खूप हसायचा आणि तुझंच बरोबर आहे बाई असं म्हणायचा. आणि मग कुठे प्रवासाला निघालं की तिची ड्रायव्हर शेजारची सीट कन्फर्म असायची. ती चिडून दरवाजा आपटायची आणि त्याचं गाडीवर प्रचंड प्रेम. तो म्हणाला, हळू आपट ना, मग माझ्या नवऱ्याची गाडी, मी काय पण करेन. आणि राजवीर पुन्हा हसायचा. तिनं तर कधी कधीच लहान आहेत म्हणून एकदासुद्धा मुलांना लाडानं पुढं बसू दिलं नाही. छोटा कधी कधी हट्ट करायचा, पण नो चान्स. आणि कालांतराने दोन्ही मुलं आपोआप गाडीचा दरवाजा उघडून पाठीमागे जाऊन बसायची. राजवीर म्हणायचा, अगं बसू दे ना थोडं. अजिबात नाही, ही आपल्या कष्टाची गाडी आहे, त्यांची बायको आल्यावर ते बसू देतील का आपल्याला पुढं? आणि मग फार थाटात बाहुबली पिक्चरमधली राजमाता शिवगामी बसते तशी डावा पायवर घेऊन एक हात राजवीरच्या सीटच्या पाठीमागे टाकून फार ऐटीत बसायची, सिंहासनावर विराजमान होऊन बसल्यासारखी, जणू पाटील राजघराण्याची ती सम्राज्ञी होती ती. आणि दुसऱ्यांच्या गाडीत समोर बसलेली मुलं पाहिली की त्याची मुलं बारीक तोंड करायची. मग राजवीर तिला म्हणायचा, अगं बघ ग सुमती, पिल्लांची तोंड, थोडं बसू दे ना. मग म्हणायची, ठीक आहे, मग मी उतरते खाली, जा त्यांनाच घेऊन. ती सोबत असली की मुलांना जेलमध्ये असल्यासारखं फिलिंग यायचं. तिच्या शिस्तीचा तिला मात्र खूप फायदा व्हायचा. कधीच कुठली तक्रार मुलांनी आणली नाही. खेळायला बाहेर सोडताना ती मुलांसमोर दोनच ऑप्शन ठेवायची. अदला मधला मार्ग तिला माहीत नसायचा. मुलांमध्ये खेळायला जायचं असेल तर एकही तक्रार घेऊन यायचं नाही, आणि जर तक्रार आणायची असेल तर इतरांबरोबर जमत नसेल, पटत नसेल तर खेळायला जायचं नाही. कबूल आहे का? आता मुलं होती ती कबूल आहे म्हणायची आणि खेळायला जायची. पण खेळता खेळता थोडंफार भांडण व्हायचं. आणि मग एकदा मोठा मुलगा तक्रार करत आला की एका मुलानं मारलं, तर छोटा म्हणाला, दादा मग तू त्याला का नाही सटकवला? असं मार एकदा की त्यानं पुन्हा तुझा नादच नाही केला पाहिजे. आणि तिनं ते ऐकलं.
आणि तिनं आधी छोटं फटकावलं आणि मग मोठ्याची उलट तपासणी घ्यायला सुरुवात केली. बाहेरच्या मुलांना दोष देण्याअगोदर आपलं आधी चुकलं की नाही ते चेक करून बघावं असं तिचं मत. मग ती CID चौकशी केल्यासारखी त्याला समोर बसवायची आणि स्वतः CID पोलिसासारखी पोज घेऊन बसायची आणि त्याला सुरुवातीपासून सगळं, अगदी घरातून बाहेर पडल्यापासून काय काय घडलं ते विचारायची. मग या सगळ्यात जर स्वतःच्या मुलाची 0.0% जरी चूक सापडली तर मार ह्यालाच पडायचा आणि दोष यालाच द्यायची, कारण कुठे ना कुठेतरी तूही चुकलास आणि जरी आता नाही चुकलास तरी समोरच्याला समजून घेण्यात कमी पडलास असं म्हणून त्याला बदडायची. असं वागून ती मुलांची अंडरस्टँडिंग लेवल वाढावी हा तिचा हेतू होता. त्यामुळे मुलं कधी खेळायला गेली तरी काही भांडण झालं तर तिकडच्या तिकडंच मिटवून घ्यायची, हिच्यापर्यंत लचांड यायचं नाही. आणि मग शाळेतलं तरी काय, तीच अवस्था. आजकालची मुलं शिक्षकाने एक छडी मारली तरी तक्रार करत येतात आणि पालक लगेच भांडायला जातात, आमच्या मुलांना का मारलं, आम्ही हात पण लावत नाही, मग तुम्ही का मारलं. पण हिची मुलं मात्र शिक्षकांनी कितीही मारलं तरीसुद्धा अजिबात एकही तक्रार घरी आणत नव्हती आणि सुमतीच्या डोक्याचा ताप कमी व्हायचा, कारण त्यांना आईच्या मारापेक्षा शिक्षकांचा मार परवडायचा. आईपेक्षा शिक्षकच बरे, कमी तरी मारतात आणि मारताना विचार तरी करतात की कुठं लागेल, कसं लागेल. पण आई कुठे लागेल याचा विचार न करताच मार द्यायची. त्यामुळे ती दम देऊन ठेवायची, एकही तक्रार आली नाही पाहिजे. शाळेतून सगळा अभ्यास कंप्लीट असायचा, सगळं अगदी सुतासारखं सरळ. मग बाकीचे म्हणायच्या, तुमची मुलं कशी ऐकतात हो, तुमची मुलं खूप शहाणी आहेत बरं का, आमच्या मुलांना काहीतरी सांगा, टिप्स द्या, कसं धाकात ठेवायचं. मग ती म्हणायची, डिलिव्हरीच्या वेळीसुद्धा अशा टिप्स मागतात नॉर्मल डिलिव्हरीसाठी, तेव्हा एकीने माझा सल्ला नाही ऐकला, मग आता कशाला विचारायचं. आणि मग ती पहिला प्रश्न विचारत होती, डिलिव्हरी नॉर्मल आहे की सिझर? कारण कळ घालून यातना सहन करून मुलं जन्माला घातली की त्याच्यावर जास्त अधिकार सांगता येतो. आणि राजवीरला कळत नव्हतं की हे कोणतं लॉजिक आहे. बाता तर अशा भारी भारी मारायची की तिच्यापुढे भल्या भल्या तज्ज्ञांची झक मारते. आणि आता एक दिवशी खूप मोठा घोळ घालून ठेवला तिनं. तिला गाडी चालवता येत नव्हती. मग कुठेतरी ऐकलं होतं, सायकल चालवता आली की स्कूटीसुद्धा सहज चालवता येते. आणि त्याची ABCDही माहीत नसताना सुद्धा एका पाहुण्याची नवीन स्कूटी आली होती दारात. राजवीरचं लक्ष नव्हतं, तो फोनवर बोलत होता आणि ही बसली स्कूटीवर, केली सुरू आणि दोन्हीही मोठी रेस करत होती आणि गाडी सरळ घरावर आणि जोरात पडली.
नशीब गाडीचं तोंड घराकडे होतं म्हणून अनर्थ टळला, नाहीतर काही खरं नव्हतं. कारण घराच्या समोरच मोठा रस्ता होता आणि खूप दुकाने. बाप रे, काय झालं असतं या विचाराने राजवीर हादरला होता. म्हणून तो तिला अजिबात गाडी शिकवत पण नव्हता आणि देतही नव्हता हातात. कारण ही हेडंबा कधी काय करेल काही सांगता येत नाही. आज रात्री ती त्याच्या मिठीत शिरली आणि आणखीन एक अल्लडपणा करत म्हणाली, तुम्ही मला डोळा मारला आणि लाईन मारा माझ्यावर. तो चक्रावून म्हणाला, आता हे काय नवीन खूळ? अहो ती फिलिंग राहिली ना माझी एन्जॉय करायची. कोणी लाईन मारायच्या आधीच तुम्ही लग्न केलं ना माझ्याशी. तो म्हणाला, तुला आवडलं असतं तुझ्यावर कुणी लाईन मारलेली? ती म्हणाली, तेव्हा नव्हतंच आवडत, पण आता तसं वाटत आहे. पण कुणी दुसऱ्यानं नाही तर माझ्या नवऱ्यानं माझ्यावर लाईन मारावी आणि ती सुद्धा माझी हौस माझ्या नवऱ्यानं माझी पूर्ण करावी. आणि आता तो म्हणाला, अगं काय हा बालिशपणा, अहो असं काय करता, मारा ना डोळा. सुमती, अगं मी नाही असं कधी केलं. मग आत्ता करा ना, बघा कसं कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटते. आणि त्यानं तिला डोळा मारला आणि खरंच त्यालासुद्धा कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटलं. आता ती त्याच्यासोबत कधी शॉपिंगला सुद्धा जात नव्हती, कारण तो फार वेळ लावायचा. ती मात्र लगेचच पसंत करायची आणि तिला जास्त काही त्यातलं कळतही नसायचं, म्हणून तो चिडायचा. डोळे मोठे करून रका रका बघायचा. आणि ती म्हणाली, आता कधीच येणार नाही तुमच्यासोबत. मग तो तिच्यासाठी सगळं घेऊन यायचा. तिला तर दुकानात गेलं की XL XXL असलं काही माहीत नव्हतं कधीच. मग तिला साईज विचारली की मला बसेल ते द्या एवढंच म्हणायची. मग एकदा ती हौसेनं रेडीमेड ब्लाऊज घेत होती. ती बाई म्हणाली, तुमची कटोरीची साईज सांगा. आणि ती पटकन राजवीरला म्हणाली, किती असेल हो? आणि सगळे हसायला लागले. आणि त्यानं डोक्यावर हात मारला, किती हा अल्लडपणा. आणि आता आली वटपौर्णिमा. ती त्याला म्हणाली, माझा उपवास आहे, तुम्ही ओटी घेऊन या. आणि तो विसरला. ती म्हणाली, 7 जन्म जर मी बायको म्हणून हवी असेल तर ओटी आणा, नाहीतर राहू द्या. त्यानं पुन्हा जाऊन ओटी आणली, तीही पावसात. आता तिचे असले नवऱ्यासाठीचे उपवास फार कडकडीत असतात हे त्याला माहीत होतं. मग तोही तिचा उपवास सोडण्यासाठी मिठाई आणायचा आणि वडाची पूजा करून 7 जन्म हाच पती मिळू दे असं, पण थोडं वय कमी असू दे असं म्हणायची. आणि घरी आल्या आल्या त्याचे सॉक्स दारात पडलेले पाहून तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, कंटाळा आला गं बाई या माणसाचा. आणि तो म्हणाला, अगं आत्ताच मला मागून आलीस ना 7 जन्मासाठी आणि कंटाळा आला म्हणतेस. आणि ती हसायची आणि म्हणायची, हो मागितलं आहे, पण काय काय दुरुस्त हव्यात तेही सांगितलं आहे मी देवाला.
आणि आता मुलांना म्हणायची, चला अभ्यासाला बसा आणि निबंध लिहा माझी आई. ती सारखा सारखा याच विषयावर निबंध लिहून घ्यायची आणि मोठा लिहायचा, पण छोटं म्हणायचो, बोर झाले सारखं सारखं एकच विषय लिहून. मग तीही म्हणायची, मलाही बोर झाले तुझ्यासाठी रोज रोज स्वयंपाक करून. ती अशीच ब्लॅकमेल करायची. नाक दाबलं की तोंड उघडतं हे तिला माहीत होतं. मग सांगायची, मी सांगते तसंच लिहा. माझी आई सुंदर आहे, ती लवकर उठते, खूप कष्टाळू आहे, जिद्दी आहे, शिस्तबद्ध आहे, स्वयंपाक छान करते, संयमी आणि शांत आहे. आणि शेवटचे दोन शब्द ऐकून मात्र मुलं एकमेकांकडे आश्चर्यानं बघायची. शांत आणि संयमी आणि ही. आणि मग सगळं लिहून झाल्यावर शेवटचं वाक्य सांगायची, आईचा मार म्हणजे फुलांचा हार.